शिवसेना शिंदे गटाच्या नियुक्त्या जाहीर, अनेक नव्या कार्यकर्त्यांना दिल्या विविध जबाबदाऱ्या. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने व शिवसेना नेते प्रकाश पाटील, जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांच्या मार्गदर्शनाखाली शहापूर तालुका शिवसेना शिंदे गटाच्या पदनियुक्त्या नुकत्याच जाहीर करण्यात आल्या. यात ज्ञानेश्वर तळपाडे यांना उपजिल्हा प्रमुख, विनोद म्हस्कर यांना युवासेना उपजिल्हा संघटक, शिवाजी चंदे, अमर कचरे यांना उपतालुका प्रमुख, दीपक चंदे यांना तालुका सचिव, डॉक्टर हिरामन शेवाळे यांना आरोग्य आघाडी, तसेच संजय भांगरे यांना विभाग प्रमुख, तर बॉबी चंदे यांना आसनगाव शहर प्रमुख, कुणाल चंदे यांना युवा सेना शहर प्रमुख या पदावर नियुक्त करण्यात आले आहे.